नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये काहीतरी थंड खावेसे प्यावेसे वाटत असते. मग अशा वेळेस बाहेरचे कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा घरच्या घरी जर असे कैरीचे पन्हे तयार केले तर ते आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहे आणि शरीराला थंडावा देणारे सुद्धा आहे. आज आपण जे कैरीचे पन्हे बघणार आहोत त्यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला नाही. त्याचबरोबर यामध्ये जी आपण कैरी वापरलेली आहे तर ती कैरी न शिजवता वापरलेली आहे. थोडं वेगळ्या पद्धतीचं हे कैरीचं पन्हा आहे, त्यामुळे या कैरीच्या पन्ह्याची चव नेहमीपेक्षा अजूनच वाढणार आहे. असे हे चटकदार, चविष्ट आणि थंडगार कैरीचे पन्हे कसे बनवायचे ते आपण लगेच बघूयात. कैरीचे पन्हे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो वजनाची एक कैरी घेतलेली आहे. आता आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची नाही, तर ही आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने या पन्ह्यामध्ये वापरणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जाळी घेतलेली आहे, ज्याचा आपल्याला स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापर हा होत असतो. तर ही जाळी तुम्हाला कोणत्याही लोकल मार्केटमध्ये मिळून जाईल. तर आता आपल्याला करायचं काय आहे, तर सर्वात आधी गॅस चालू करायचा आहे आणि आपण यावर कैरी ठेवायची आहे. तर आता तुम्हाला कळलेच असेल, आता आपल्याला भाजायची आहे कैरी. ज्याप्रमाणे आपण वांगी भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला ही कैरी सर्व बाजूने अगदी छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. वरच्या बाजूने ही कैरी छान अशी कडक झाली पाहिजे आणि आतल्या बाजूने ती नरम झाली पाहिजे. अशा पद्धतीने सर्व बाजूने फिरवून आपण ही कैरी अगदी व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भाजून कैरी जर पन्ह्यामध्ये वापरली तर कैरीच्या पन्ह्याला सुद्धा खूप छान असा भाजलेल्या कैरीचा सुगंध येतो आणि चवसुद्धा या पन्ह्याची खूप छान लागते. आता तुमच्याशी बोलता बोलता इथे कैरीसुद्धा छान अशी भाजली गेलेली आहे. कैरी व्यवस्थित भाजली की नाही हे ओळखण्यासाठी आपल्याला वरच्या बाजूने हलकेसे दाबून बघायचे आहे. वरच्या बाजूने जे साल आहे तर ते कडक आहे आणि आतल्या बाजूने तुम्ही बघू शकता ही कैरी लगेचच नरम जाणवते आहे आणि अगदी आपण थोडे जरी याला दाबले तर यामधून लगेचच कैरीचा गर हा बाहेर निघू शकतो. तिथे मी तुम्हाला चमच्याने दाबून दाखवते आहे. तर हे बघा, लगेचच ही कैरी इतकी नरम झालेली आहे आणि अशाच पद्धतीची भाजलेली कैरी आपल्याला इथे हवी आहे. कैरी भाजून झालेली आहे तर आता आपल्याला ही कैरी पूर्णपणे व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे. अजून एका प्रकाराने तुम्ही ही कैरी भाजली की नाही हे बघू शकता, ते म्हणजे कैरीचे साल हे कैरी व्यवस्थित भाजल्यानंतर आपोआप निघायला सुरुवात होते. इथे तुम्ही बघू शकता कैरीचे साल हे आपोआप कैरीपासून वेगळे व्हायला सुरुवात झाली आहे. आता कैरी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि कैरी छान अशी भाजली गेल्यामुळे त्याचे साल काढण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेहनतसुद्धा इथे घ्यावी लागत नाही. आता कैरीचे साल व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहे.
आणि हे बघा, ही कैरी अगदी सालापासून अलगदपणे वेगळी झालेली आहे आणि आतल्या बाजूने ही कैरी छान अशी शिजलेली सुद्धा आहे, त्याचबरोबर ती व्यवस्थित नरमसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला हा कैरीचा गर जो आहे तो सुरीच्या साहाय्याने या कैरीच्या कोयीपासून वेगळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी कोय निघालेली आहे तर ती टाकून द्यायची आहे. आता इथे जो गर मिळालेला आहे तर तो आपण वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहे, कारण की आता आपल्याला यामध्ये साखरेचा वापर नाही करायचा, तर आपण यामध्ये घालून घेणार आहोत गूळ. तर गुळाचे प्रमाण यामध्ये व्यवस्थित आपल्याला वापरता यावे यासाठी आपल्याला सर्वात आधी कैरीचा जो गर आहे तर तो मोजून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी एवढा कैरीचा गर तयार झालेला आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी एवढाच गूळ घेतलेला आहे. जर कैरी खूप जास्त प्रमाणात आंबट असेल तर इथे तुम्ही गुळाचे प्रमाण थोडेसे वाढवून घेऊ शकतात. त्यानंतर आता कैरीचा गर त्याचबरोबर आपण जो घेतलेला गूळ आहे तर तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुळाचा वापर हा करू शकता. त्यानंतर याचबरोबर आपण तीन ते चार वेलचीचे दाणे यामध्ये घालून घेणार आहोत आणि काही केशरच्या काड्यासुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि मिक्सरमधून फिरवून अगदी आपल्याला स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये कोणतेही जाडसर कण आपल्याला शिल्लक ठेवायचे नाही. आणि इथे तुम्ही बघू शकतात आपला हा कैरीचा जो गर आहे तर तो अगदी तयार झालेला आहे. कैरीच्या पन्ह्यासाठी अगदी हे मिश्रण आपले परफेक्ट असे तयार झालेले आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे व्यवस्थित थंड झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या हवाबंद बरणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला कैरीचे पन्हे बनवायचे आहे त्यावेळेस आपण हे जे मिश्रण आहे तर ते घेऊन कैरीचे पन्हे अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. असे हे मिश्रण फ्रीजमध्ये पंधरा दिवस ते महिनाभर सहजपणे टिकते. आता आपण याच कैरीच्या मिश्रणापासून म्हणजेच या छान अशा पेस्टपासून कैरीचे पन्हे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता इथे तुम्ही कैरीच्या पन्ह्याचा जर कलर बघत असाल तर कैरीच्या पन्ह्याचा कलर हा गुळावर अवलंबून असतो. जर गुळ तुम्ही पिवळा घेतला तर कैरीचं जे पन्ह तयार करणार आहात तर त्याचा कलर पिवळसर येतो आणि काळपट गूळ घेतला तर तशाच पद्धतीचा या पन्ह्याचा कलर येणार आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे जे मिश्रण आहे तर ते पहिल्यापेक्षा अजून थोड्याफार प्रमाणात घट्टसर झालेले आहे. इथे मला दोनच कप कैरीचे पन्हे बनवायचे आहे, त्यासाठी मी इथे दोन कप घेतलेले आहे आणि प्रत्येक कपामध्ये दोन चमचे एवढे आपल्याला हा कैरीचा गर हा घालून घ्यायचा आहे. आता जर तुम्ही जास्त प्रमाणात कैरीचे पन्हे बनवणार असाल तर अशा वेळेस तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये थंड पाणी घेऊन सुद्धा हे कैरीचे पन्हे तयार करून घेऊ शकतात.
आता दोन्ही ग्लासमध्ये म्हणजे दोन्ही कपामध्ये मी कैरीचा गर हा घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी काही पुदिन्याची पाने घेतलेली आहे आणि हातानेच त्याचे अगदी बारीक असे तुकडे करून घेणार आहे. या कैरीच्या पन्ह्यामध्ये पुदिन्याची चव अगदी छान लागते, त्यामुळे मी यामध्ये अगदी दोन ते तीन पाने पुदिन्याची घेतली आहे. त्यातच मी छोटा पाव चमचा भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर पाव चमचा इथे मी काळे मीठ घातलेले आहे. त्याऐवजी तुम्ही इथे साध्या मिठाचा सुद्धा वापर करू शकतात. आणि हो, आता इथे आपण कैरीचा जो गर तयार केला त्यावेळेसुद्धा मीठ टाकू शकलो असतो, पण आपल्याला मिठाचा योग्य अंदाज यावा यासाठी मी हे मीठ नंतर घातलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थंडगार पाणी घालायचे आहे. पाणी घालताना अगदी कपाच्या काठोकाठ हे पाणी भरायचे नाही, कारण की आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने हा जो कैरीचा गर आहे तर तो पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता कैरीचे पन्हे तुम्हाला किती घट्ट अथवा पातळ हवे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. आणि आपण कैरीचे पन्हे किती घट्ट अथवा पातळ तयार करतो त्यानुसारच यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे. आणि सर्वात शेवटी हे कैरीचे पन्हे अजून थंडगार व्हावे यासाठी यामध्ये मी काही आईस क्यूब हे घालून घेतलेले आहे. आणि सर्वात शेवटी इथे मी जिरे पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल आणि काळे मीठसुद्धा नसेल तर अशा वेळेस तुम्ही त्याऐवजी इथे चाट मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत? या उन्हाळ्यामध्ये असे थंडगार साखरविरहित कैरीचे वेगळ्या पद्धतीचे पण हे नक्कीच तयार करून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.